बच्चू कडूची जे पुऱ्या महाराष्ट्रभर फिरणं चालू होतं, म्हणजे मोजरीले फिरले, रायगड फिरले, म्हणजे पापड पासून तर पोरगव्हाण फिरले, असं करता करता महाएल्गार यात्रा शेवटी आली ना नागपुरात. जाम झाला ना राजो समृद्धी रस्त्यानं. अरे माणूस निघत नाही, एवढी कंडिशन खराब आहे. आणि सध्या मी या महामार्गावर लोक बा बापा बापा ज्या ठिकाणी भेटली जागा त्याच ठिकाणी सारे जे लोक आहेत या ठिकाणी बसून हजारोच्या संख्येनं जे शेतकरी आहेत ते नागपुरात आले ना. अरे नागपुरात जायचे रस्तेच बंद आहेत ना, पोलीसवाले सुचून नाही काय करा आणि काय नाही. तर या बाबतीत सध्या या ठिकाणी टोटल ट्रॅफिक सध्या जाम झाली असून तुम्ही या ठिकाणचं हे सारा सारा जे दृश्य आहे हे या ठिकाणी पोहून आले. तुम्ही वरचा उड्डाणपूल पोहून राहिले. रायपूर, भंडारा, जबलपूर हा नागपूर वर्धा असणारा महामार्ग हा पुरा पुरा सध्या या ठिकाणी जाम झाला. लोकांचं काय होय बाबा, कुठून आले लोक एवढे? हे लोक आहेत शेतकरी. शेतकरी मरून राहिला रोजच्या तारखी, त्या लोकांना न्याय भेटासाठी बच्चू भाऊन जो तितंबा चालू केला त्या तितंब्याले ज्या तितंब अरे बापा ना त्या गाडीवर बसल्या. अरे बापा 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 लोकांचं काय होय राजू, निरा लोकच लोक. सध्या नागपुरात आल्याच्यानं नागपुरात टोटल जाम होऊन बसलाय. हो लोकांच्या काही बोलू. आणि या ठिकाणी सर्व जे शेतकरी नेते आहेत हे एकत्र येऊन बसल्यात.
रस्त्यावरचा संघर्ष करत असताना
महाराष्ट्रभरातले सारे शेतकरी आपल्या कर्जमुक्तीच्या मागणीसाठी, अरे पाहना लोक, हे लोक आल्यात. विशेष म्हणजे प्रत्येक जण तन मन धनानं घरची भाकर खाऊन, भाकरी भाजी नसेल तर त्याच्यासोबत चटणी खाऊन या ठिकाणी त्यानं सध्या पुरा पुरा तिथं लावला. हजारोच्या संख्येत हजारोच्या संख्येत हे सारे लोक. दादा कोणा गावचे हो?
चालपटी चालपटी.
बरं काय म्हणणं आहे तुमचं? आम्हाला सात बारा कोरा झाला पाहिजे. सात बारा कोरा. तुमचं काय म्हणणं आहे? सात बारा कोरा. प्रत्येक जण सात बारा कोऱ्यासाठी या ठिकाणी. काय म्हणणं आहे?
कापसाला हमी भाव पाहिजे. आम्हाला विमा मिळाला नाही आणि यावेळेस मिळते का नाही काही समजून नाही राहिलं.
सात बारा कोरा. हा हा सारे शेतकरी आपल्या मागणीसाठी या ठिकाणी आले आहेत. तर तर तुम्ही हा तितंबा सध्या या ठिकाणी बोलून राहिले. हे लोक बाहेर इथून पहा, पुरे जे लोक आहेत हे सारे लोक या ठिकाणी तुम्हाला दिसून राहिले. हे सारं दृश्य सध्या या ठिकाणून येत असलेल्या या ठिकाणचं जे वातावरण आहे, वातावरण जे आहे सारा सारा शेतकरीमय झाला. एकीकडे पाहिलं तर समृद्धी महामार्ग बी जाम झाला आणि दुसऱ्या बाजूने हा रस्ता जाम झाल्याच्यानं सर्व परिचय. एक दादा शेतकरी आहेत, काय म्हणणं आहे तुमचं?
काय म्हणणं आहे?
साहेब, आम्हाला फक्त कर्जमुक्ती पाहिजे आणि आमच्या शेतकऱ्या शेतकऱ्याच्या मालाला, कापसाला हमी भाव पाहिजे, सोयाबीनला हमी भाव पाहिजे, तुरीला हमी भाव पाहिजे. आम्ही खूप त्रस्त झालो भाव कमी मिळाल्यामुळं. आमची खूप अशी मोठी मागणी आहे का भाव म्हणजे चांगला मोठ्या दर्जावर मिळाला पाहिजे. खर्चाच्या मानाने शेती पुरवत नाही आम्हाला.
कर्जाच्या मानानं कास्तकारी खरंच नाही पुरत ना राजू. या दिवशी पाणी होय का काय होय, निरा पीक निरा वाहूनच गेला, काय करेल कास्तकार? नोकरीवाला तर बरा बाबा, दोन तारीख आली का कोणले पैसे जमा, पण हे वरली मटक्या खरा धंदा कोणी करशील तर आमचा शेतकरी पुरी इज्जत, पुरी मेहनत, पैसा लावून करते. आणि आज त्याची कंडिशन तुम्हाला या ठिकाणी सध्या जर पाहत असाल तर दिसते. आणखीन एक दादा आहे, त्याचं काय म्हणणं आपण पाहू, त्याचं काय म्हणणं आपण ऐकू. हा सांगा, काय म्हणणं आहे तुमचं?
दर पाच वर्षांनी सरकार अ, सरकारी नोकऱ्यांना ते वेतन वेतन आयोग देता दरवेळी आता आता आठवा वेतन देणार आहे, त्यांची भरमसाठ वाढ होणार आहे. परंतु शेतकऱ्यांना दहा पंधरा वर्ष झाले भाव वाढ मिळालेला नाही आजपर्यंत. याला जबाबदार हे सर्व महाराष्ट्र शासन आहे, त्यांचा आम्ही निषेध करतो.
हे दृश्य तुम्ही सध्या या ठिकाणी पाहून राहिले.
नाही. न्यायालय महत्वाचं आहे, त्यापेक्षा लोक न्यायालय त्याच्यापेक्षा महत्वाचं आहे. दडपण्यानं आम्ही दडपणार नाही.
या ठिकाणी एक शेतकरी बंधू, काय म्हणणं आहे तुमचं?
आम्ही जे आंदोलनासाठी आलो, शासनाची एवढी निर्घट्टपणा आहे का शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही, हमी भाव नाही, कापसाला भाव नाही, सोयाबीन एकरी दोन क्विंटल पिकलं, दोन हजार तीन हजार रुपये इका लागू राहिले आणि या आमचा उत्पादन खर्च निघालेला नाही आहे. अशा परिस्थितीने आम्ही करायचं तर काय? बच्चू भाऊ जे बोलले होते का आमदाराले मारा, मंत्र्याले मारा, कापा, खूप बरोबर आहे. कारण का आजची परिस्थिती अशी आहे का जेणेकरून आम्हाला जगणं शिर जगणं कठीण झालेलं आहे, जगणं कठीण झालं आहे, म्हणजे जिवंत असून मेल्यासारखे आहोत आम्ही.
गजानन भाऊ येवले आहेत देवगावचे. गजानन भाऊ, बापा बापा, गावातले लय जण घेऊन आले तुम्ही या ठिकाणी तर?
हा पूर्ण पंचवीस लोक आलेलो आम्ही इथं. खेती है देवता देश की, गौवे है माता, सच्चा पुजारी किसान ये कस कस नाज उगाता. या पुजाऱ्यावर जर अन्याय होत असेल तर या सरकारचा आम्ही निषेध करू आणि खंबीरपणे बच्चूभाऊच्या मागे उभं राहून शेतकऱ्यांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत सतत झटत राहू आणि हा एल्गार मोर्चा कायम ठेवू अशी ग्वाही देतो.
तर या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल, या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर प्रसार माध्यम या बाजूनं सध्या बच्चू भाऊची प्रतिक्रिया घ्यायसाठी आले आहेत. आणि या प्रसार माध्यमाच्या बातमीतून तुम्ही जर इकडे पाहत असाल तर हा असा जनसमुदाय पहा, हा सर्व जनसमुदाय या ठिकाणी सर्वजण बच्चू भाऊसाठी एकत्र आलेले आहेत.
सरकार को पूछो.
तर या ठिकाणी रामापूरचे एक शेतकरी आहेत. काय नेमकं म्हणणं आहे तुमचं?
जोपर्यंत सरकार योग्य निर्णय देणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
जोपर्यंत हे सर्व या ठिकाणची परिस्थिती सध्या तुम्ही या ठिकाणी हे पुरी पोहून राहिले, पुरा पुरा आता आहे माहोल आहे हा पुरा टिटंबा तुम्ही या ठिकाणी पोहून राहिले.
पोलीस आयुक्त ने परवानगी दी थी नहीं. दस बार एक महीना से पुलिस आयुक्त को हमने परवानगी मांगी थी, लेकिन यहाँ का एक भाई भाजपा का झंडा खड़ा लेकर खड़ा था और पुलिस की ड्यूटी नहीं करता है और उन्होंने हमको इतना घुमाया एक महीना से दस बार परवानगी. देखो, जनता के लिए के लिए आया अभी पाँच प्रत आपल्याला भेटली नाही. सहा वाजेपर्यंत मैदान खाली करा असं म्हणतोय. आता पाच वाजले, पाच वाजला आणि पाच वाजता आदेश येतोय आणि मला वाटतंय सरकार च्या हिशोबानं असे काही निर्णय होते की काय, अशा प्रकारची भीती आता वाटायला लागली आहे. आणि मला वाटते कोर्टाचा आदेश असला तर आपण काय करायचा सांगा बरं, इकडे काय करायचं ते, इकडे काय करायचा, इकडे इकडे आता लोक न्यायालय आणि विधी न्यायालय या दोघांचा हा संघर्ष आहे. आम्ही कोर्टाचा अवमान करणार नाही, पण जनतेचा मान ठेवल्याशिवाय राहणार. हॅलो.